कर्तृत्वाचं शिखर तेव्हाच सर करता येईल जेव्हा दातृत्वाचा पाया मजबूत असेल. Adult specially abled मुलांच्या आजीवन निवासाची सोय करणारी भारतातील एकमेव संस्था आधार अशा अनेक दात्यांमुळे उभी राहिली आहे. विविध सोयींनी आधार वृक्ष डवरण्यात आमच्या अनेक दात्यांचा सहभाग आहे. कधी श्रमदानातून, कधी प्रकल्प उभारणीतून, तर कधी आर्थिक मदत करून त्यांनी संस्था घडवली आहे. संस्थेचे काम न थांबणारे आहे. गोशाळा, एखाद्या वयस्कर मुलाचा खर्च, स्पेशल जेवण, रोजची सामग्री किंवा आर्थिक मदत अशा विविध स्वरूपात तुम्ही संस्थेची मदत करू शकता. अधिक माहितीसाठी संस्थेच्या या क्रमांकावर संपर्क करा.